मड्डीवस्ती येथील पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेच्या अध्यक्षपदी सिद्धाराम मोटे यांची निवड करण्यात आली आहे.
मड्डीवस्ती येथील पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी माजी सभागृह नेते सुरेश पाटील, संघटनेचे संस्थापक अर्जुन पांढरे, संघटनेचे अध्यक्ष हनुमंत रुपनर, जगदेव बंडगर, बसवराज रुपनर, सुभाष सोनकर, धरेप्पा मोटे, सुरेश काळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, गुरु कावडे, अशोक कोळेकर, शंकर बंडगर, लक्ष्मण विटकर, सिद्ध निशाणदार, अभिषेक भाईकट्टी, यशवंत सलगर, अवी भोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सवाध्यक्ष सिद्धाराम मोटे, उपाध्यक्ष ओंकार भिसे, आनंद इरंडगी, कार्याध्यक्ष उमेश वायकोळे, खजिनदार सचिन सोनकर, सहखजिनदार प्रकाश दहिवडे, सेक्रेटरी काशीराम मोटे, सहसेक्रेटरी अमोल बंडगर, पूजा प्रमुख हनुमंत वडरे, रेवण मोटे, सोशल मीडिया प्रमुख समर्थ बन्ने, स्वप्नील मोटे, शिवराज केलुरे, मिरवणूक प्रमुख राम खांडेकर, शुभम दुधाणे, रवी सलगर, कुमार नागराळे, अनिल तळेकर, सचिन बंडगर, सचिव सतीश वडनूर, सहसचिव गणेश बंडगर, सुवर्ण महोत्सव सल्लागार समिती दत्ता पांढरे, महेश ठोंबरे, रंगनाथ हक्के, माळप्पा रेल्वे, यल्लप्पा पुजारी, सांस्कृतिक विभाग प्रमुख सुरेश काळे, अजय रुपनर आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
लोक राजमाता अहिल्यादेवीची जयंती 300वा आहे. आपण 300वा जयंती साजरा करत आहोत. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं आहे, या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी हितवर्धक संघटनामुळंच मी समाजाचं कार्य सुरू केलो. जेव्हा समाजाचं कार्य सुरू केलो, त्यावेळी कैलासवासी लिंगराज वल्याळ साहेबांनी मला या संघटनेचा अध्यक्ष केले. नंतर सोलापूर शहराचं युवक अध्यक्ष केले. या संघटनेमुळंच मी समाजाचं कार्य करायला सुरुवात केलो. आज जे काही 25 वर्ष मी नगरसेवक झालो असेल, स्थायी समिती सभापती झालो असेल, विरोधी पक्षनेता 3 वेळा झालो, सभागार नेता झालो, जिल्हा नियोजन समितीत गेलो, फक्त या मड्डी वस्तीच्या हितवर्धक संघटनामुळेच गेलेलो. आज बरं वाटलं मी या
मिरवणुकीमध्ये तर सर्वांनी सामील व्हायचं आहे, परंतु येताना प्रत्येकाने किमान 4 तरी सभासद आणावा, ही माझी माझ्या मंडळाच्या वतीने मी पंच म्हणून तुम्हाला सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. आणि आता या वर्षीचा 50वा जयंती हे मंडळ आदरणीय आमचे पांढरे मामा, लक्षात घ्या, 1975 साली स्थापना केलेली. त्या 75 सालानुसार या वर्षी अहिल्यादेवीची जयंती 50वा, म्हणून त्याचं नियोजन आत्तापासूनच आमच्या विजू रुपनरचं टीम आणि त्यांनी सर्वांनी मिळून चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन या ठिकाणी करत आहेत. आणि त्या नियोजनाला मी संघटनेचं पंच म्हणून त्यांना मी जाहीर पाठिंबा देतो आणि सर्वतोपरी आम्ही प्रयत्न त्यांना सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो.
ह्या समाजाची ताकद या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी आहे. हा समाज गप बसतो तर गप बसल, पण तो नादा लागल्यावर सोडणार नाही असा आपला समाज आहे. आणि या समाजाची आता ते कुठे प्रगती होत चाललेली आहे. आपले या समाजाचे सुपुत्र IPS अधिकारी होत चाललेले आहेत, त्याचा मला पण गर्व वाटतो आणि ह्या मंडळाचा पण मला गर्व वाटतो. आणि ह्या मंडळाची मिरवणूक सर्व आमच्या मध्यवस्तीमधील सर्व समाज बांधव उत्साहाने ताकदीने पूर्ण करत असतात आणि सर्व जाती धर्मांना ह्या मंडळाकडून मान मिळतो, त्याचा पण मला अभिमान.